या ठिकाणी आपण आज बघणार आहोत की नवं सरकार नेमकं कसं स्थापन होतं. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहे, मतदान झालेलं आहे, निकाल लागेल, पुढे सरकारची स्थापना होईल. कशा पद्धतीने ही प्रोसेस घडते थोडक्यात समजून घेणार आहोत आपण, कारण की आता सगळं चालेल, कोण निवडून येणार, कोणाची सत्ता येणार, कोणाचे किती आमदार येणार, कुठे कुठे पडणार, सगळं आहे. पण यानंतर पुढे काय होणार, कोण कुठे पळून जाणार, आणि जर हे पळून गेले तर मग जर सरकार स्थापन नाही झालं तर मग राष्ट्रपती राजवट लागते का, ती केव्हा लागू शकते, सगळ्या बाबी आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, पहिला मुद्दा सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे ही जी पळवापळवीची फोडाफोडीची जी विधानसभा आपण बघितली होती ती चौदावी विधानसभा होती आणि हिची मुदत संपत्ती आहे सव्वीस नोव्हेंबरला. आता आपण काय म्हणतो, सव्वीस नोव्हेंबर पूर्वी सरकार आलं पाहिजे का, तर तसं नाही. सव्वीस नोव्हेंबर पूर्वी विधानसभा गठीत झाली पाहिजे. काय, विधानसभा गठीत होणं या ठिकाणी गरजेचं आहे. आता विधानसभा गठीत होणं आणि सरकार स्थापन करणं याच्यामध्ये फरक आहे. आपली जी भारतीय राज्यघटना आहे त्याच्यामध्ये काही तरतुदी आहेत त्या आपल्याला माहीत असल्या पाहिजे. संवैधानिक ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये म्हटलं या असं उल्लेख आहे की सरकार येणं या ठिकाणी अनिवार्य नाहीये, फक्त विधानसभा इथे या तारखेपूर्वी गठीत झाली पाहिजे. सव्वीस नोव्हेंबर. मग हे विधानसभा गठीत होणं म्हणजे नेमकं काय तेही आपल्याला समजून घ्यावं लागेल. तर काय घडतं बघा, या ठिकाणी तुमचं मतदान पार पडलं, त्या ठिकाणी आता एक्झिट पोल येत आहेत, कोणी काय काय सांगतंय, हे येईल ते येईल, झालं. निकालाचा दिवस या ठिकाणी असणार आहे तुमचा तेवीस नोव्हेंबर. आणि मग तिथून पुढे ज्या गोष्टी घडणार आहेत इथे यांचा रोल महत्वाचा असणार आहे. निकाल, काउंटिंग वगैरे सगळ्या गोष्टी होतील. जे श्री एस चोकलिंगम हे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत महाराष्ट्राचे, त्यांचं या ठिकाणी फार महत्वाचं काम आहे. जो लोकप्रतिनिधित्व कायदा आहे एकोणीसशे एक्कावन्नचा, याचा जो त्रेसष्ट नंबरचा कलम आहे याच्यात असं सांगितलेलं आहे की हे निवडणुकीचा निकाल जाहीर करतील, कुठे कोणते उमेदवार निवडून आले आहेत ते घोषित करतील आणि या ठिकाणी राज्यपालांकडे हे पाठवतील ते लेटर की एवढे एवढे लोक दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटावर हे हे निवडून आलेले आहे. जसं आपण तिकडे बघतो की एमपीएससी एमपीएससी मधून कॅन्डिडेट निवडते आणि ती यादी जी आहे ती यादी राज्य सरकारला पाठवतं, बरोबर. तसं इथे कॅन्डिडेट निवडण्याचं काम कोणी केलेलं आहे, निवडणूक आयोगाने केलेलं आहे. ते पाठवणार कोणाला आहे, राज्यपालांना पाठवणार आहे. ओके, एजन्सी होती एक संविधानिक एजन्सी निवडणूक आयोग, तिने तिचं काम केलेलं आहे, ते राज्यपालांना पाठवणार आहे. म्हणजे विधानसभा गठीत झालेली आहे बाबा, हे सगळे लोक निवडून आले म्हणजे विधानसभा गठीत झालेली आहे, हे लोक रेडी आहेत. हा मसुदा जो आहे तो मसुदा राज्यपालांकडे पाठवण्याचं काम मुख्य निवडणूक आयुक्त करणार, सगळ्यात महत्वाचं इथे. आणि मग याच्यानुसार याच्यानुसार पुढे जे राज्यपाल करणार आहेत, राज्यपालाची भूमिका या ठिकाणी महत्वाची असणार आहे.
यांनी पाठवलं. राज्यपाल एक राजपत्र जारी करणार. काय राजपत्र जारी करणार की यस, अशी अशी विधानसभा गठीत झालेली आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट्सवर हे हे कॅन्डिडेट्स निवडून आलेले आहेत. राजपत्र जारी होणार, त्या राजपत्रामध्ये त्या कॅन्डिडेट्सचं नाव येणार. सध्याचे जे आपले राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन हे राज्यपाल आहे, त्यांची भूमिका अत्यंत महत्वाची असणार आहे. यांचं राजपत्र जारी होणार आहे सव्वीस नोव्हेंबर पूर्वी किंवा सव्वीस नोव्हेंबर पर्यंत तो दिवस आहे, त्याच्यापूर्वी राजपत्र जारी करून विधानसभा गठीत झाली असं त्या ठिकाणी फायनल होणार आहे सव्वीस नोव्हेंबर पूर्वी. ओके, त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं, आता कळालं कोणत्या पक्षाची किती आमदार निवडून आले, अपक्ष किती आले, काय किती. आता इथला पुढचा मुद्दा जो येतो ती म्हणजे पंधरावी विधानसभा आता अस्तित्वात आलेली आहे. मसुदा या ठिकाणी पाठवला निवडणूक आयुक्तांनी, अधिकाऱ्यांनी, राज्यपालांनी त्यानुसार राजपत्र काढलं. विधानसभा जी आहे पंधरावी विधानसभा या ठिकाणी अस्तित्वात आलेली आहे. आता सगळ्यात महत्वाचा खेळ सुरू होतो इथे. सगळ्यांना कळालंय आपले आमदार किती आहे, काय आहे, राजपत्रात जाहीर झालेला आहे, ऑथेंटिक झालेला आहे. सरकार स्थापनेचा दावा कोण करणार? वेगवेगळे खेळाडू आहेत, त्यांचे कॅप्टन आहेत, सगळे यांच्या टीम्स आहेत, कोणाला कोणत्या टीममध्ये घ्यायचं आणि कशा पद्धतीने बहुमताचा दावा, कारण की ते बहुमत लागणार आहे आणि तो बहुमताचा जादुई आकडा जो आहे तो म्हणजे या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पंचेचाळीस आमदार ज्यांच्याकडे आहेत त्यांना बहुमताचा दावा करता येणार आहे. आता सगळ्यात महत्वाचं इथे राज्यपाल त्या ठिकाणी निमंत्रित करणार सगळ्यात महत्वाचं, पुढे येऊन जाऊ शकत नाही. एखादा महायुती महाविकास आघाडीचा एखादा नेता किंवा त्यांचा प्रमुख पुढे येऊन त्यांच्याकडे जाणार नाही, राज्यपाल त्या ठिकाणी त्यांना आमंत्रित करणार की. आणि सगळ्यात महत्वाचं इथे काही संकेत आहेत की जो सर्वात मोठा पक्ष जो ठरणार, मग सगळ्यात जास्त जागा ज्या पक्षाला येणार, कोणताही पक्ष असेल, तो काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, सर्वात जास्त ज्या एका सिंगल पार्टीच्या जागा आलेल्या असणार त्यांना राज्यपाल निमंत्रण पत्र पाठवणार की तुमच्याकडे बहुमताचा हा एकशे पंचेचाळीसचा आकडा होतोय का तयार. पहिलं सगळ्यात मोठ्या पक्षाला त्या ठिकाणी त्या पक्षाच्या प्रमुखाला वगैरे त्या ठिकाणी पत्र जाणार. ओके, ते जर म्हटले की आमचा पक्ष आणि आमच्या सोबत हे लोक आम्हाला सपोर्टिंग आहे आणि सयानिशी स्वाक्षरीनिशी सयानिशी एकशे पंचेचाळीस जणांच्या पाठिंब्याचं पत्र त्या ठिकाणी त्यांनी राज्यपालांना जर दिलं सर्वात मोठ्या पक्षाने, तर त्यांचा बहुमताचा दावा त्या ठिकाणी, आणि त्यांना पत्र देताना आपला नेता कोण आहे तो त्या ठिकाणी नमूद करावा लागेल. नेता म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा, तो त्याला मुख्यमंत्री म्हणून पुढे घोषित करावा लागणार आहे. हे पत्र देतानाच एकशे पंचेचाळीस जणांचं आमचं हे पत्र आहे आणि आमचा हा नेता आहे. आता इथे जर सर्वात मोठ्या पक्षासोबत समजा एखादा पक्ष आहे ज्याला समजा ऐंशी जागा आल्या किंवा पंच्याहत्तर जागा आल्या, सगळ्यात मोठा तो पक्ष झाला, पण त्याचे जे संलग्न पक्ष आहेत त्याच्या बाजूने येणारे सगळ्यांचा मिळून जर एकशे पंचेचाळीसचा आकडा होत नाहीये तर ते म्हणणार की आमचा बहुमत आमचं होत नाही आमच्याकडे झालं. मग राज्यपाल दोन नंबरचा जो पक्ष आहे मोठा त्याला पत्र पाठवणार की तुम्हाला बहुमताचं तुमचं एकशे पंचेचाळीस होत आहेत का, तुमच्या सोबत येत आहेत का लोक, मला सहीनुशी द्या. जर ते झालं तर तो दोन नंबरचा पक्ष सुद्धा त्याच्या पार्टींसोबत त्याच्या सोबतच्या पार्टींसोबत त्या ठिकाणी तो दावा करू शकतो, पण आधी सगळ्यात मोठ्या पार्टीला या ठिकाणी ही संधी भेटणार आहे. सरकार राज्यपाल त्या ठिकाणी सरकार स्थापनेसाठी यांना आमंत्रित करणार आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आणि मग ते सदस्यांनी सदस्यांना सहीनिशी पाठिंबा द्यायचा आणि त्या सह्यांची शहानिशा सुद्धा करण्याचा अधिकार राज्यपालांना आहे. काही वेळेस जबरदस्ती सह्या घेतल्या जाऊ शकतात, काही वेळेस बोगस सह्या दिल्या जाऊ शकतात. तो सदस्य राज्यपालांकडे आपलं मांडू शकतो की यस ही सही माझी नाहीये किंवा माझ्यावर या ठिकाणी दबाव आणून हे केलं गेलं आहे, तो सुद्धा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला माहीत असला पाहिजे. आता तीन गोष्टी होणार. एक तर ज्यांचं बहुमत आहे एकशे पंचेचाळीसचा आकडा ज्यांचा जमतो आहे त्यांना राज्यपाल त्या ठिकाणी सरकार स्थापनेसाठी निमंत्रण देत आहेत, त्यांचा शपथविधी होणार, त्यांचा शपथविधी होणार. एकशे पंचेचाळीस कोणत्याही एका समूहाला, आता आपल्याकडे तर माहिती आहे आपलं कोणती एक पार्टी एकशे पंचेचाळीस मिळवू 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 शकत नाही सध्या महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे ते. मग एकशे पंचेचाळीस सगळ्यांनी एकत्र येऊन ज्यांनी मिळवलेलं आहे त्यांना शपथविधी त्या ठिकाणी राज्यपाल त्यांचा घडवून आणणार आणि या शपथविधीनंतर पहिलं अधिवेशन या ठिकाणी राज्यपाल घेणार. त्या पहिल्या अधिवेशनाचा जो पहिला दिवस आहे, पहिल्या अधिवेशनाचा जो पहिला दिवस आहे तिथून पुढे पंधरावी लोकसभा सुरू झाली, हे पंधरावी विधानसभा सुरू झाली असं म्हटलं जाईल ते सरकार त्या दिवशीपासून. मग तिथून पुढच्या पाच वर्ष मोजले जातात आणि मग त्या तारखेला पुढच्या त्याच्या आधी तुम्हाला विधानसभा गठीत करावी लागते, असा हा मुद्दा आहे. पण याच्यात आणखी एक चान्स असा होऊ शकतो सध्याच्या कालखंडामध्ये की बाबा कुणाचंच या ठिकाणी बहुमत येत नाहीये तर मग राष्ट्रपती राजवट सुद्धा लागू होऊ शकते. केव्हा होऊ शकते? आता राष्ट्रपती राजवटीचे दोनशे पासष्ट आणि दोनशे छप्पन्न असे दोन कलम आहेत, त्या अंतर्गत या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते. एकतर घटनात्मक सरकार जर स्थापन झालं नाही तर राष्ट्रपतींना पावर, राष्ट्रपती शासन म्हणजे इथे मंत्रिमंडळ नाही येणार अस्तित्वात, मुख्यमंत्री नाही असणार, सगळं प्रशासनाच्या हातामध्ये कारभार जाणार, राष्ट्रपती त्यांच्यामार्फत राज्यपाल, त्यांच्यामार्फत सगळं कार्यक्रम घडणार. ओके. दुसरा मुद्दा, घटनात्मक शासन नीट चालत नाहीये. आता हे नंतरचा विषय, सरकार स्थापन झालं पण ते नीट चालत नाहीये, तो विषय नंतर असतो. सरकारला बहुमत नसेल किंवा एकतर बहुमतच नाहीये, पहिली पार्टी म्हणते आमच्याकडे एकशे पंचेचाळीस होत नाही, आमच्या सोबत येऊन एकशे पंचेचाळीसचा आकडा त्यांना सह्या देता येत नाहीये किंवा झालं नाही एकशे चाळीसच झाले.
किंवा असंही होऊ शकतं, एखाद्याने आणलंय एकशे पंचेचाळीस सह्यांचं आणलंय पत्र, झालं सगळं शपथविधी, पण नंतर जे बहुमत सिद्ध करण्यात एक ते अधिवेशन भरले जाणार आहे, तेव्हा जर एकशे पंचेचाळीस मधले दोन तीन गेले, कुठले पळाले, कुठे गेले, आणि जर तिथे बहुमत सिद्ध झालं नाही तरी ते सरकार कोसळतं. आणि जर तेव्हा ते सरकार कोसळलं, बहुमत गमावलं, तरी सुद्धा राष्ट्रपती राजवट लागू होते. हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. पुढे राज्य सरकारने केंद्राच्या काही महत्वाच्या निर्णयांची अंमलबजावणी करण्यास नकार दिला. हे नंतर आहे, सरकार स्थापन झालंय पण नकार दिला जातोय, घटनात्मक गोष्टींचं पालन होत नाहीये, तेव्हा असं घडू शकतं. असे हे तीन चार गोष्टी आहेत राष्ट्रपती राजवट लागू होण्यासाठी कारणीभूत. तर तशी सुद्धा शक्यता तयार होऊ शकते. आता हे सगळं निकालानंतर कळणार आणि त्या दोन तीन दिवसामध्ये या सगळ्या घडामोडी घडणार. तुम्हाला या ठिकाणी हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या लोकांना ज्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनाही पाठवा. थांबूया, धन्यवाद.